नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मालेगाव रोडवरील हजरत जलाल शाह कब्रस्तानला आमदार फारुख शाह यांनी चाळीस लाख रुपये निधी दिल्याने पाहणी करून केला सत्कार. आई यल्लमादेवी यात्रा उत्सव व पालखी सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त मारिया मॅरेज हॉल येथे विनामूल्य रोगदान शिबिर झाले संपन्न. मैंदळे येथे सप्ताहाचे काल्याचे कीर्तन होऊन कीर्तनकार संभाजी महाराज यांचा विवाह सोहळा झाला संपन्न. मालेगाव रोड श्रीराम पेट्रोल पंपाजवळील हजरत जलाल शाह कब्रस्तानासाठी धुळ्याचे आमदार फारुख शाह यांनी चाळीस लाख रुपये निधी दिल्याने जलाल शाह ट्रस्टकडून आमदार फारुख शाह यांचा सत्कार करून चाळीस लाखाचे काम कशा पद्धतीने करावे संपूर्ण पाहणी करून नगरपालिकेतील अधिकारी यांनीही सर्व जागा दाखवून कंपाऊंड आतील रस्ते, गाडी येण्या जाण्यासाठी छोटे गेट अशी पाहणी करून काम सुरू करण्याचे आदेश दिलेत. अजून काही रक्कम लागल्यास उपलब्ध करून देईल असे फारुख शाह यांनी सांगितले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष नईम हसन शेख, उपाध्यक्ष अफजल जनाब, सचिव ॲडव्होकेट अशफाक शेख, खजिनदार जमील हाजी, डॉक्टर सलीम शेख, रहीम चाचा, मौलाना आबिद, परवेज शाह, रईस हिंदुस्तानी, आसिफ शाह, एम I एमचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यसम्राट आमदार म्हणावं लागेल, कारण प्रत्येक हप्त्याला महिन्याला कामच काम दिसतंय ते प्रत्येककडे. आज जे त्यांनी आमचे जे जलालशाह कब्रस्तान आहे, त्याच्यासोबत मुगले कब्रस्तान आहे, देपूर कब्रस्तान आहे, त्यासाठी जे चाळीस चाळीस लाख आणि तीस लाखाचे निधी उपलब्ध करून दिला आम्हाला. त्या संदर्भात आम्ही त्यांचा सत्कार ठेवला होता. त्यांनी जे सोबत जे आपले संबंधित अधिकारी आहे मनपाचे, कलेक्टर ऑफिसचे, त्यांना बोलून घेतला आणि साहेबांनी स्वतः आमच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे जे नागरिक आहे त्यांच्या समोर कसं करायचं, काय करायचं तुम्ही सांगा, त्या संदर्भात तसा एस्टिमेट तयार करू आणि तुमचं जे काम आम्ही मार्गी लावू. त्या संदर्भात आम्ही त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यासोबत त्यांच्या कामाला पाहून आता जे नुकती त्यांची निवड झालेली आहे राज्य जे वक्फ बोर्ड संदर्भात सदस्यपदी निवड झाली त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या बिनविरोध निवड झालेली आहे.
बिनविरोध हो, मेन आहे.
म- महत्वाचा त्यांच्या बिनविरोध निवड झालेली आहे. त्या संदर्भात देखील आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा सत्कार करतो आणि जे पुढील जे काम त्यांचे आहे ते ह्या प्रकारे जोमाने चालू राहील अशी आम्ही त्यांची अपेक्षा करतो आणि त्यांना धन्यवाद करतो. धन्यवाद.
कब्रिस्तान में धुलिया शहर के हरदिल अजीज आमदार डॉक्टर फारूक शाह साहब, इनकी मौजूदगी में आज अल्हम्दुलिल्लाह इन्होंने जलाल शाह कब्रिस्तान के लिए चालीस लाख रुपए की निधि मंजूर की है. आज़ादी के बाद से या उससे पहले से कब्रिस्तान की पुख्ता हालात थी, आप लोग देखे, ज़मीन में पानी लग जाता था और पूरी कंडीशन ख़राब है यहाँ की. साहब ने बताया है कि जो रास्ते का काम है, चार पांच रास्ते, दीवार का काम और साइड में गटर का काम, जो काफ़ी सालों से प्रॉब्लम है, पानी भर जाता है, तीन फुट कब्र खोदो तो पानी निकल आता है. तो इंशाअल्लाह ताला वो समस्या दूर होने वाली है. और जलाल शाह ट्रस्ट की जानिब से साहब का सत्कार भी हुआ है कि अल्हम्दुलिल्लाह खानदेश में पहली बार माइनॉरिटी के जो आमदार हैं उनको वक्फ बोर्ड का मेंबर चुना गया सेंट्रल गवर्नमेंट से. अल्लाह पाक इनको अच्छा रखे और काफ़ी काम आप सभी लोग पूरे शहर के लोग देख रहे हैं. हम सभी शहरवासियों से गुजारिश करते हैं कि इनका साथ दीजिए और इनके लिए दुआ कीजिए. जय हिंद, अस्सलाम.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.